हॅलो गाईज, नमस्कार. मी आहे रचिता. तर गाईज, खूप दिवसानंतर आज मी ब्लॉग बनवत आहे रेसिपीचं आणि आज रेसिपीमध्ये बनवणार आहे आंब्याच्या रसापासून लाडू. आणि आंब्याच्या रसासाठी घेतलेला आहे 2 आंबे, असे पिकलेले असे आंबे घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर त्यासाठी लागणार आहे शेंगदाणे, मनुके, काजू, तूप, भाजलेली चण्याची डाळ, बदाम, रवा, पीठ, गव्हाचं पीठ आणि साखर, वेलची आणि जायफळ असे हे सर्व मी साहित्य घेतलेले आहे लाडूसाठी. तर चला बनवायला सुरुवात करते. तर पहिलं आपल्याला करायचं आहे, तर गाईज पहिलं मी आता इथे कढई घेतलेली आहे आणि असे एकदम साफ करून कढई घेतलेली आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे तूप. तर 1 वाटी तूप घेतलेलं आहे. तर एक वाटी तूप घेतलेलं आहे, त्यामधलं थोडंसं तूप आपल्याला वापरायचं आहे आता. तर असं मी 3 चमचे तूप घेतलेलं आहे आणि आता गॅस थोडं फास्ट ठेवलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे गहूचं पीठ. तर हे गहूचं पीठ आहे ते आपल्याला थोडं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि गहूचं पीठ मी चालून घेतलेलं आहे. आणि बाकीची जी सामग्री आहे बदाम, काजू, चण्याची डाळ आणि शेंगदाणे, रवा, तर हे मी अगोदर भाजून घेतलेलं आहे आणि त्याची आता मला पावडर करायची आहे. तर पहिलं आपल्याला हे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ स्लो गॅसवरती भाजायला घेते आणि पीठ भाजेपर्यंत आपल्याला ही पावडर करून घ्यायची आहे शेंगदाणे, बदाम, काजूची. तर आता मी त्याची पावडर करायला घेते. तसं छानपैकी आधी पहिलं पीठ आहे ते आपल्याला गहूचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता इथे शेंगदाणे घालते. शेंगदाण्याची साल काढू शकता, मी तर काढलेली नाही, सालीसकट घातलेले. आणि त्यामध्ये घालते चण्याची डाळ, अगोदर भाजून घेतलेले. त्यानंतर घालायचे बदाम, त्यानंतर घालायचे रवा. रवा जाडा रवा आहे तर त्यामुळे त्याची पावडर करून घ्यायचे. खूप छान असे लाडू बनतात आंब्याच्या रसापासून. आणि हे घालत आहे काजूची बी. तर आता ही सर्व सामग्री आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये घालायचे मला जायफळ, त्यानंतर वेलची. जायफळ थोडंसं घालायचं आहे, तसं मी थोडंसं जायफळ घातलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला घालायची वेलची. तर ही सर्व सामग्री एकत्र घेऊन वाटून घ्यायचे, एकदम पावडर करून घ्यायचे. तर त्यामध्ये वेलची आणि जायफळ घालून ते बारीक वाटून घेणार आहे. खूप आणि छान टेस्टी आणि पौष्टिक लाडू बनतात. एकदा तुम्ही तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून बघा. मुलांना असं बनवून खाऊ घालायचं. आता आंब्यांचा सीझन आहे, तर आंब्यांच्या सीझनमध्ये लाडू किंवा आंब्याची वडी, पापडी बनवू शकतो. तर हे मिश्रणचे आपण पापडीसुद्धा बनवू शकतो. अगर तुम्हाला पापडी बनवायची असेल तर पापडीसुद्धा बनवू शकतो याचं. मी आता लाडू बनवत आहे.
तसं सर्व घेऊन याची पावडर बनवायची. तर यामध्ये बदाम, काजू, चण्याची डाळ, रवा, एलची आणि जायफळ हे सर्व घालून त्याला आता मी त्याची पावडर बनवून घेते. तर गाईस असं छानपैकी आता याला मी बारीक करून घेतलेले पाहू शकता. तसं बारीक करून घ्यायचे पावडर, तशी बारीक करून घेतलेली आहे. बदाम, काजू, चण्याची डाळ आणि रवा असे सर्व घालून असं मी बारीक त्याला करून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला करून ठेवूया. आता यामध्ये जे आपण गहूचं पीठ भाजायला घेतले तुपामध्ये, ते असं व्यवस्थित तुपामध्ये स्लो गॅसवरती भाजून घ्यायचंय. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो ठेवायचा आहे आणि असं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. जसं आपण बेसनचं लाडू बनवतो तसंच हे पीठ सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर हे पीठ भाजेपर्यंत मी आंब्याचे गर काढून घेते रससाठी. तर आता या आंबा आहे त्याला सोलून घेते पटापट आणि त्याचे असे गर काढून घेते आणि ते मिक्सरला लावून घेते. अगर तुमच्याकडे चाळण असेल तर चाळणीमध्ये असे आंब्याला घासून त्याचा गर काढून घेऊ शकतो, पण मी डायरेक्ट आता त्याला मिक्सरमध्ये लावून घेते, त्याच्याने लगेच पटकन होईल. असं छान आंबे घ्यायचे पिकलेले एकदम आणि त्याचं रस काढून घ्यायचं आंब्याचं. तसं मी काढून घेते पटापट. तसं छानपैकी आंबे झालेले आहेत सोलून. आता याला असे जाडं मोठं कापून घ्यायचं आहे आणि मिक्सरला पटापट याचा रस काढून घेते मी. अगदी सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट बनणारी. तसंही छानपैकी आता मी असं बारीक जाडे मोठे मी आंब्याची फोडं करून घेतले. आता त्याला मी वाटून घेते एकदम बारीक. वाटायच्या आधी हे जे आपलं पीठ भाजायला ठेवलं होतं स्लो गॅसवरती ते आता झालेलं आहे. तसं छानपैकी आता कलर आलेला आहे. तसं पहिलं भाजून घ्यायचं स्लो गॅसवरती. आता हे आपलं व्यवस्थित पीठ भाजून झालेलं आहे. तर याला आपण काढून घेऊया ताटामध्ये. तसं पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचंय तूप, 1 चमचा तूप वापरलाय. आणि आता त्यामध्ये आपल्याला घालायचंय आंब्याचा रस. तर पटापट मी आंब्याचा रस वाटून घेते. जे मी आता पावडर बनवली होती बदामची, त्यात आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पटापट आंब्याची फोडं वाटून घेते. तर गाईस असं छानपैकी आंब्याचा रस करून घेतलेला आहे आणि असंच आंब्याचा रस बारीक करून घ्यायचा आहे. आता हे जे आपण वाटलेला आंब्याचा रस आहे तो यामध्ये घालायचा आहे. एकदम बारीक करून घ्यायचा आंब्याचा रस. आपल्याला आंब्याचा सिरप बनवायचा आहे साखर घालून. त्याला मी सिरप बनवते आणि आता त्यामध्ये घालायचे 1 वाटी साखर.
आता ही साखर घालून आंब्याचं सिरप बनवून घ्यायचं आणि अगर हे व्यवस्थित सिरप बनलं तर त्यामध्ये बाकीचं सर्व सामग्री घालायची. असं ढवळत राहायचं जोपर्यंत सिरप बनेपर्यंत, उकळ येईपर्यंत त्याला असं ढवळत ठेवायचं, असं ढवळत राहायचं त्याला. तर काही जसं एकदम छानपैकी असं आपण सिरप बनवून घेतलेलं आहे. तसं पहिलं बनवून घ्यायचं, साखर आणि आंब्याचा रस घालून सिरप बनवून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे बदाम काजूची पावडर, जे आपण त्यामध्ये रवा, चण्याची डाळ, वेलची, जायफळ, बदाम, काजू हे सर्व घालून जे पावडर बनवले होते ते आता त्यामध्ये घालायचे. तर इथे मी पावडर घालते आणि गॅस स्लो ठेवून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता त्यामध्ये घालायचे जे आपण गहूचं पीठ भाजून घेतलेलं आहे ते आता यामध्ये घालायचं. एकदम असं टेस्टी बनतं आणि हेल्दी पौष्टिक बनतं लाडू. तसं छानपैकी असं मिश्रण करून घ्यायचे. आता यामध्ये घालायचे गहूचं पीठ जे आपण असं भाजून घेतलेले, तर असं त्याचा कलर यायला पाहिजे. एकदम जास्त ब्राऊन करायचं नाही, जास्त भाजून नाही घ्यायचं आहे. तर आता त्याला या मिश्रणामध्ये घालून सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तसं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. सर्व असं ड्रायफ्रूट घालून बनवलेलं आहे. त्यामध्ये पिस्ता सुद्धा घालू शकतो. जे आपल्याकडे ड्रायफ्रूट असेल ते सर्व आपण त्यामध्ये घालू शकतो. आता माझ्याकडे काजू आणि बदाम होते तर ते आता मी ह्यामध्ये घातलेलं आहे. तसं सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये शेंगदाणे वगैरे घातलेले तर एकदम टेस्टी बनतात लाडू. काही दिवस अगोदर मी असे लाडू बनवले होते, तर आता परत एकदा बनवायला घेतले. ते खूप छान टेस्टी बनले होते. तसं मिश्रण स्लो गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये गुलाचा वापर करू शकतो. अगर तुम्हाला गुलाचं साखरच्या ऐवजी अगर गुलाचा वापर करायचा असेल तर गुळाचा वापर करू शकता. मी साखर वापरलेली आहे.
तर गाईस, असं छानपैकी मिश्रण करून घेतलेलं आहे. आता याला आपण थोडा वेळ थंड करायला ठेवूया. एका ताटामध्ये काढून घेते आणि नंतर त्याला थंड करायला ठेवते आणि नंतर त्याचे लाडू बनवायला घ्यायचे. एकदम सोपी रेसिपी आहे. ही जी पापडीसुद्धा छान बनते. आता हे झालेलं मिश्रण गॅस बंद करते. एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे आंब्याच्या रसापासून लाडू. आता हे मिश्रण आपल्याला थंड करायला ठेवायचं थोडा वेळ, जास्त थंड नाही करायचे, थोडा वेळ थंड करायला ठेवायचं आणि लगेच त्याचे लाडू बनवायला घ्यायचे. तर काय असं मिश्रण छानपैकी थंड झालेलं आहे. असं लाडू एकदम सहजपणे बनत आहेत. तसं बनवायचे लाडू. आणि त्यामध्ये आता हे आपण जे मनुके घेतलेले किसमिस ते आता लावून लाडूला पटापट लाडू बनवायला घ्यायचे. एकदम सोपी रेसिपी आणि अशी पटकन बनणारी रेसिपी आहे. तसं छान लाडू बनलेले आहेत. आता बाकीचे लाडू मी असे पटापट लाडू बनवून घेते. गरम असतेवेळीच पटापट बनवून घ्यायचे लाडू. तर गाईस, असं छानपैकी लाडू बनलेले आहेत, असं पाहू शकता. आता हे शेवटचं राहिलेलं आहे. तर गाईज, असं छानदार एकदम लुसलुसीत असे लाडू बनलेले आहेत आणि असे तुम्हाला आता काढून दाखवते. तसे छानपैकी गहूचं पीठ वापरून बनवलेलं आहे आंब्याच्या रसापासून लाडू. तसं एकदम झटपट तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा. आणि गाईज, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.